श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनी स्त्रियांसाठी असतो पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्रीचे व्रत पाळले जाते वटसावित्रीचे व्रत अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानले जाते म्हणूनच जवळपास प्रत्येक सुवासिनी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत मोठ्या उत्साहाने करत असतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वटपौर्णिमेचा उपवास तुम्ही नाही केला तरी पण चालेल पण सुवासिनी स्त्रियांनी चुकूनही करू नका ही एक चूक नाहीतर वडाची पूजा करून काहीच उपयोग होणार नाही तुम्ही फक्त या दिवशी वडाची पूजा करा तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल तर ती कोणती चूक आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात तर सर्वात प्रथम माझ्या गोड मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा वटपौर्णिमा हा नवरा बायकोच्या नात्याचा खूप मोठा असा हा पवित्र सण आहे या दिवशी अखंड सौभाग्यासाठी सर्व स्त्रिया वडाच्या झाडाची अगदी विधिवत मनोभावे पूजा करतात तर या दिवशी आपल्या स्त्रियांच्या हातून काही कळत किंवा नकळत चुका घडत असतात तर सर्वात पहिली चूक म्हणजे बहुतेक सर्व स्त्रिया ही चूक करतात ते म्हणजे आपण जेव्हा वडाच्या झाडाला धागा गुंडाळत असतो तेव्हा बहुतेक स्त्रिया वडाच्या झाडाला आधी गाठ बांधतात आणि मग सात फेरे घ्यायला सुरुवात करतात पण नेहमी लक्षात ठेवा आपल्याला या धाग्याची कुठेही कुठल्याही फांदीला किंवा झाडाला गाठ बांधायची नाही तर हा धागा धाग्यामध्ये दुसऱ्या एखाद्या धाग्यामध्ये फसवायचा आहे आणि मग आपण झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे झाडाला पहिले धागे बरेच गुंडाळलेले असतात त्यामध्ये तुमचा धागा तुम्ही गुंतवू शकता आणि मग फेरे मारू शकता त्यानंतर या ठिकाणी आपली दुसरी चूक होते ती म्हणजे बऱ्याच स्त्रिया वडाच्या झाडाला धागा गुंडाळल्यानंतर तो धागा तिथेच तोडतात व उरलेला धागा घरी घेऊन येतात पण आपण असं न करता गुंडाळलेला जो धागा आहे तो तिथेच आपल्याला कुठेतरी अडकवायचा आहे मात्र तो धागा आपल्याला तोडायचा नाही तसेच यानंतरची तिसरी आणि सर्वात महत्त्वाची चूक किंवा तिसरे काम आपल्याला करायचे नाही ते म्हणजे वटपौर्णिमेला अगदी अलीकडच्या काळामध्ये वडाच्या झाडाची एखादी फांदी तोडून आणली जाते आणि तिची घरी पूजा केली जाते पण हे खूप चुकीचे आहे नेहमी एक लक्षात ठेवा जेव्हा फांदी तोडली जाते तेव्हा ती निष्प्राण होते त्या फांदीत झाडाचा जीव राहत नाही अशा निष्प्राण फांदीची पूजा करून काहीच साध्य होणार नाही अशी पूजा कधीच सफल होणार नाही शिवाय अशा फांद्या तोडल्याने वृक्षतोडसुद्धा होते त्यामुळे अशी फांदी तोडून जर तुम्ही घरी पूजा केली तर या व्रताचे फळ तुम्हाला मिळणार नाही त्यामुळे फांदी तोडून पूजा करू नका त्याऐवजी तुम्ही रांगोळी काढून वडाच्या झाडाची रांगोळी काढून त्याची पूजा करू शकता किंवा मग गर घरच्या घरी वडाच्या झाडाचे चित्र काढून तुम्ही त्याचीसुद्धा अगदी मनोभावे पूजा केली तर या व्रताचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल ज्यांना वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य नाही किंवा तिथे वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करणे शक्य होत नाही किंवा ज्याच्या ज्यांच्या घरामध्ये पहिल्यापासूनच अगदी वडाच्या झाडाची पूजा केली जात नाही त्यांनी अशा प्रकारे वडाची वडाच्या झाडाचे चित्र काढून घरीच त्यांनी पूजा करू शकता तर वडाच्या झाडाचे चित्र काढून पूजा कशी करावी याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच तो तुम्ही पाहू शकता तर याची त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता किंवा मी वरती मग आय बटनलासुद्धा देईल तिथंसुद्धा क्लिक करून तुम्ही पाहू शकता तसेच यानंतरची पुढची चूक म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये बऱ्याच स्त्रिया हातामध्ये काहीही घालत नाही किंवा गळ्यामध्ये सुद्धा मंगळसूत्र असतं किंवा कधी नसतंही म्हणजे सिटीमध्ये सध्या फॅशन निघालेली आहे हातात गळ्यात हातामध्ये गळ्यामध्ये काहीही घातलं जात नाही पण असा सौभाग्याचा सण जेव्हा असतो तेव्हा आपण सोळा शृंगार करून ही पूजा केली पाहिजे वडाच्या झाडाची पूजा करताना खरं तर तुम्ही सोळा शृंगार केले पाहिजेत पण तुम्हाला जर शक्य नसेल तर तर कमीत कमी कपळाला टिकली हातात हिरव्या बांगड्या गळ्यात मंगळसूत्र पायात जोडवी आणि शक्य असेल तर नाकात नत नक्की घालावी फक्त एवढे अलंकार घालून तुम्ही पूजा केली तरीही चालेल कारण ही पूजा आपण अखंड सौभाग्यासाठी करत असतो त्यामुळे एवढे अलंकार घालून तुम्ही नक्कीच ही पूजा केली पाहिजे आणि त्यामध्ये शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या बांगड्या घातल्या पाहिजेत कारण हिरवा रंग हा सौभाग्यासाठी अगदी शुभ मानला गेला आहे त्यामुळे हिरव्या बांगड्या आवर्जून घालाव्या गा। आणि अगदी शक्य नसेल तर तुम्ही लाल पिवळ्या अशा रंगाच्यासुद्धा बांगड्या घालू शकता मात्र काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला या दिवशी घालायच्या नाहीत त्याचबरोबर या दिवशी तुम्ही लाल पिवळा लाल पिवळ्या हिरव्या अशा रंगाची साडी देखील नेसू शकता मात्र काळ्या किंवा मा पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही या दिवशी घालू नका शक्यतो हिरव्या रंगाची काटपदराची साडी तुम्ही या दिवशी नेसली तर अगदीच छान तसेच यानंतरची पुढची चूक म्हणजे बघा आपण वडाच्या झाडाची पूजा करायला जाताना सौभाग्याचे वाण बरोबर नेत असतो वडाच्या झाडाच्या पायथ्याशी किंवा झाडाच्या बुंद्याशी ते वाण आपण ठेवत असतो आता अलीकडे बाजारामध्ये अशा छोट्याशा पॅकेटमध्ये छोट्या छोट्याशा हिरव्या बांगड्या काळ्या मण्यांची पोत टिकली टिकलीचं पॉकेट असं सर्व काही मिळतं तेच आपण विकत घेतो आणि ते अर्पण करतो पण आपण जे काही अर्पण केलेलं आहे त्या सर्वाचं दुसऱ्या दिवशी पावित्र्य राखलं जात नाही ते वायाला जातं पण त्याऐवजी तुम्ही असं बाजारात मिळणारं साहित्याचं लेणं न ठेवता वापरात येणारं साहित्य तुम्ही जरूर अर्पण करा म्हणजे अगदी काही सेकंदानंतर आपण ते स्वतः वापरू शकू किंवा मग त्या ठिकाणी इतर सौभाग्यवती स्त्रिया असतात आपण त्यांनाही ते दिलं तरीही ते चालू शकतं त्यामध्ये तुम्ही मोठ्या हिरव्या रंगाच्या बांगड्या घेऊ शकता टिकल्याचं पॉकेट घेऊ शकता एखादा कंगवा अशा पद्धतीने असेल तर इतर स्त्रियाही ते वापरू शकतात किंवा मग तुम्ही स्वतःसुद्धा ते वापरू शकता त्यानंतर बऱ्याच स्त्रिया मासिक धर्मामध्ये म्हणजे चौथा दिवस असेल तरीही त्या पूजा करतात किंवा त्यांना प्रश्न पडतो हो की आपण ही पूजा करावी का पण जर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी पाचवा दिवस असेल तर त्या दिवशी तुम्ही सकाळी स्वच्छ सुचीभूत होऊन डोक्यावरून अंघोळ करून तुम्ही ही पूजा करू शकता मात्र चौथा दिवस असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही चौथा दिवस असेल तर तुम्ही फक्त उपवास करू शकता पूजा करू शकत नाही फक्त मनामध्ये प्रार्थना करू शकता आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी निरोगी आरोग्यासाठी त्यानंतर पुढची चूक म्हणजे ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यासुद्धा उपवास करतात पूजा करतात पण शक्यतो असं करू नका म्हणजे मी तुम्हाला म्हणणार नाही की ही पूजा करू नका पण शक्यतो असं सांगितलं जातं की ही पूजा सहा महिन्यापर्यंत करावी जर तुम्हाला सातवा आठवा किंवा नववा महिना असेल तर तुम्ही ही पूजा करू नका म्हणजे तुम्हाला त्रास होणार असेल म्हणून सांगितलं आहे शेवटी तुमची इच्छा आहे पण तुम्हाला पूजा करायचीच असेल तर तुम्ही फक्त पूजा करू शकता पण उपवास शक्यतो यावेळेस करू नका कारण इतर वेळी आपण नेहमीच उपवास करत असतो पण शक्यतो प्रेग्नेन्सीमध्ये कुठलाही उपवास करू नका आपल्या बाळाची काळजी घेतली पाहिजे आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे डॉक्टरसुद्धा असा सल्ला देतात उपवास करू नका त्यामुळे तुम्हीसुद्धा प्रेग्नेंट असताना तरी उपवास करू नका बाकी इतर वेळी आपण नेहमीच करत असतो शेवटी जास्तच तुमची इच्छा असेल तर तुम्हाला जर अगदीच उपवास करायचा असेल तर अगदी तुम्ही अगदी उपवासाचे पदार्थ खाऊन पिऊनसुद्धा तुम्ही हा उपवास करू शकता त्यानंतर पुढची चूक म्हणजे आपण वडाची पूजा करायला जाताना बरोबर आंबे नेतो आणि तिथे अर्पण करतो पण मी म मगाशी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी याचं पावित्र्य राखलं जात नाही ते अगदी कचऱ्यामध्ये टाकलं जातं पण आपण ते आंबे नेलेले तिथे अर्पण केल्यानंतर तिथे काही लहान मुलं असतील तर आपण ते आंबे त्यांना वाटू शकता किंवा इतर स्त्रिया सुवासिनी स्त्रिया आलेल्या असतात त्यांनासुद्धा तुम्ही दिले हे हे आंबे दिले तर चालतील किंवा जर मग तुम्ही तुमच्या तिथे वटवृक्षाच्या झाडाजवळ जा पुजारी वगैरे असतात बसलेले किंवा ब्राह्मण असतात त्यांना जरी तुम्ही हे आंबे दिले तरीसुद्धा चालतात पण जर तुम्ही ते तसेच आंबे तिथे ठेवून आलात तर त्याचं पावित्र्य राखलं जात नाही ते तसेच वायाला जातात म्हणून तुम्ही सुद्धा ही चूक करू नका त्याचबरोबर या दिवशी कोणाचाही अपमान करू नका उलट पूजा झाल्यानंतर मोठ्यांचे ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्या तसेच कोणाचे मन दुखवू नका कोणाला वाईट बोलू नका मद्यपान मांसाहार या दिवशी चुकूनही करू नका या दिवशी आपण स्त्रिया हे व्रत ठेवतो हो त्यामुळे या दिवशी आपले आचरण चांगले असावे तुम्ही हे व्रत सुहागासाठी ठेवत असतात त्यामुळे या दिवशी संयमाने वागावे जोडीदाराशी वादविवाद टाळावा तसेच या दिवशी खोटं बोलू नये मनात कोणाबद्दलही द्वेष किंवा वाईट विचार ठेवू नये तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रताचे पालन केले तर तुम्हाला नक्कीच या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होईल तर आतापर्यंत ज्या काही मी तुम्हाला चुका किंवा काही कामे सांगितली शक्यतो ती या दिवशी टाळावी चांगले कार्य करावे कारण पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा आपण विचार करणे गरजेचे आहे तर अशा या छोट्याशा माहितीसह आजचा व्हिडिओ मी इथे संपतो आहे तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ